रुपेश कडमकर, अर्थातच तुमच्या लाडक्या रिदानची मम्मा. आज माहिती आहे का संडे आहे. आज आम्ही आमच्या आज रिदानच्या पप्पाला बघा किती त्रास देत आहोत.
यासाठी याच्यावर
काही नाही होत. काय आम्ही रिदानच्या पप्पाला एवढा त्रास देऊन राहिलो, झोपूच नाही देत. आज संडे आहे ना?
हम्म.
आ?
तर असं रात्री झोपणार, त्याच्यात काय, लवकर रात्री झोपणार.
आ? बघा रेडी, आम्ही त्यांना भात फ्राय करायला लावला.
हमको तो दिखाओ,
हा हा बघा रिदान, बघा मंडळी इथे ड्रॉइंग करत आहे.
हमको तो दिखाओ.
रिदान दाखव तुझं घर.
अबे
वा खूप छान.
आता केक बनवीन मांग.
कमेंटमध्ये सांगाल बरं मंडळी, माझ्या रिदानची रिदानचा घर आणि बस कशी वाटत आहे तर.
मम्मा बे हट्टा ना बे.
Very nice.
पण तू दे ना अजून आता कमी झालं काम वाचत आहे.
हा काम वाचत आहे. ए बघा, कसं वाटत आहे परिवारासाठी काही बनवायला?
चांगला सकाळीच भात बनवला, चिकनची भाजी बनवली. हा, मी झोपून होतो, भांडे घासले. हा.
कपडे धुतले आणि मी काय केलं, मी झोपा काढल्या नाही.
झोपा. हम्म.
हा बघा खरंच आहे मंडळी, आज मला याच्या पप्पांनी झोपू दिलं.
हो.
आज बघा इथे हे चिकनची भाजी, वाव यमी यमी भात, ओ सॉरी वरण मी बनवलेलं आहे आणि हा भात, हा भात. आता ते आम्ही त्यांना भात फ्राय करायला लावला. मला चिकन आवडत नाही ना, आता मला लागली भूक है ना. आ मला लागली भूक.
हम्म?
<laughs> बघा भात फ्राय होता इथे. आहा ओ मिरची. कसं वाटते फॅमिलीसाठी काही बनवायला?
हम्म?
फॅमिलीसाठी काही बनवायला कसं वाटते?
छान वाटते, रोजच बनवतो, छान वाटते.
रोज बनवता असं?
हो ना.
आणि मी काय करते, झोपा काढते.
हो.
टिफिन कोण बनवते असं?
मी
रिदानला शाळेत कोण पाठवते असं?
मी
आणि मी झोपा काढते आहे की नाही?
हम्म.
बराबर आहे.
तर मंडळी, भात फ्राय झाल्यावर मी तुम्हाला दाखवते की रिदानच्या पप्पांनी कसा भात बनवला ते. आज की ताजा खबर, <laughs> रिदान के पप्पा ने बनाया fudni ca bhat. <laughs> नाही,
हम्म.
अहो त्याला फोडावं लागते ना. हा
बोलतो ना.
आवडते मंडळी मला यांच्या हातचा फोडणीचा भात, नाही का, छान लागते. चला, भात फ्राय झाला की मग नंतर मी दाखवते तुम्हाला.
होईल.
यामी बघा मंडळी या, बघा मंडळी या, आता रिदानचे पप्पा आमच्यासाठी भात फ्राय आणत आहे. <laughs> जर मंडळी तुम्ही सुद्धा एक ना एक दिवस आपल्या बायकोला, लेकराला असाच टाइम द्या आणि त्यांची काळजी घ्या. <laughs> आता बघा मी दाखवते तुम्हाला. चला
पाणी लाव पप्पा. अरे डबल बोलतो.
बोलो बोलो.
पाणी लाव पप्पा.
<laughs> बघा मंडळी, आता रिदानचे पप्पा येत आहेत आमच्यासाठी भात फ्राय घेऊन. वा वा. मी चिकन खात नाही ना मंडळी जास्त प्रमाणात, नाही थोडा बहुत खाते रस्सा पाणी वगैरे एखादा पीस, पण जास्तही नाही, मला तेवढं आवडत नाही.
Ten thousand, ten thousand, ten thousand, ten thousand, ten thousand,
हे बघा आले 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 रे बाबा.
ten thousand, ten thousand, ten thousand, ten thousand.
बघा मंडळी, वा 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 वा. अरे इकडे आण ना, इकडे आण ना.
नहीं पूरा खाऊंगा. मैं पूरा खाऊंगा मम्मा.
हे बघा मंडळी, भात fry. Thank you.
Welcome welcome.
Oh thank you.
Thank you. Thank you.
ओ हो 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 thank you.
Thank you.
<laughs> हा आता बघा मी खाऊन दाखवते मंडळी. मंडळी मी खाऊन दाखवते कसा झालाय तर. हो थांब, तू तू पण खाऊन दाखव.
आता खायची बी स्टाईल लोकत आहे सगळं. आम्ही काय जाऊ आप
घ्या मंडळी, तुम्ही सुद्धा घ्या. यामी यामी.
खाना आता का आम्ही चमीच खाऊंगा.
<laughs>
खाते की नाही? ओय ओय ओय
हो ना, भेटतात.
एक नंबर झाला हो.
ओय तुम्ही म्हणा.
अहो खरंच छान झाला. हे बघा इकडे लेकले.
मैं भी टेस्ट करते. अरे
तर मंडळी आता आम्ही मस्त यमी यमी fudni ca bhat खातो. येणाऱ्यांना कसा लाला झाला? थांबा रिदानचा रिॲक्शन दाखव.
वाह,
रिदानचं रिॲक्शन तू एकदा एकदा खा ना. रिदानचं रिॲक्शन बघा कसा बनना.
अच्छा
बघा रिदान गेला.
अच्छा है
हा.
खा ले, जब पटापट खा ले.
अच्छा बनाना रीदान.
हाँ, ऐसी तो मम्मी भी नहीं बनाती
<laughs> रोज माहीत आहे का मंडळी, तुमची मिसेस घर घरी तुमची मिसेस माहीत आहे का तुमचा टिफिन देते, सगळं घर सांभाळते, ते एक दिवस तिला सुद्धा असंच आरामात द्या, एक दिवस फक्त.
है ना. मी कसं बोलतो. नको द्या.
<laughs> तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मंडळी, तर प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
नको सांगा, नको सांगा.
आणि <laughs> ए चुप रे.
नाही, नको सांगा नीला, नको सांगा. अजून सबस्क्राईब बी नको करा.
तसं ए बदमासा मंडळी, याचा ऐका नको.
सबस्क्राईब अजून नाही कर.
हा हट रे.
नाही,
तर मंडळी, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तर प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज मला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नको करा, नको करा, नको करा.
Thank you.